नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. दोन मार्च शनिवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यात नवे शैक्षणिक धोरण लागू करायचे असेल तर गुणवत्तेच्या दृष्टीने पहिलीपासून आठवीपर्यंत नापास करायचे नाही, हे परवडणारे नाही. हे लक्षात आल्यावर शालेय शिक्षण विभाग यावर्षीपासून पाचवी आणि आठवीच्या वर्गाच्या वार्षिक परीक्षा घेणार आहे. पाचवी आणि आठवी या टप्प्यांवर प्रत्येक विद्यार्थ्याच्या गुणवत्तेची परीक्षा होणार आहे. राज्य शिक्षण मंडळाच्या अनुदानित आणि विनाअनुदानित सर्व शाळांना हा नियम लागू असेल. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. पुणे ते संभाजीनगरला जोडणाऱ्या नवीन एक्सप्रेस वेला केंद्रीय मंत्रालयाने ग्रीन सिग्नल दिला आहे. सुमारे बावीस महिने या प्रकल्पावर चर्चा सुरू होती. हे B O T build operate transfer framework अंतर्गत विकसित केले जाईल आणि केंद्रीय रस्ते वाहतूक आणि भारताच्या महामार्ग मंत्रालयाने सत्यापित केला आहे. हा दोनशे पंचवीस किमीचा प्रस्तावित एक्सप्रेस वे पुणे ते संभाजीनगर दरम्यानचा प्रवास वेळ सध्याच्या चार ते पाच तासावरून केवळ दोन तासावर आणेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बारामतीमधील नमो महारोजगार मेळाव्यात पंचवीस हजार युवकांना रोजगार मिळेल असे सांगतानाच सरकारचं दहा लाख युवकांना रोजगार देण्याचं लक्ष्य आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले आहे. राज्य सरकारने पंच्याहत्तर हजार लोकांना नोकऱ्या देण्याचा निर्णय घेतला आहे. सत्तावीस हजार पोलिसांची भरती केली जाईल, तसेच तीस हजार शिक्षकांची भरती होणार आहे. या भरतीचा लाभ मराठा समाजालाही होणार आहे, कारण त्यांना आरक्षण लागू झाले आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य अंतर्गत विशेष करून ग्रामीण दुर्गम भागात सेवा न पोहोचू शकणाऱ्या भागातील सर्वसामान्य नागरिकांना आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हास्तरावर प्रत्येकी एक फिरता दवाखाना वाहन, मोबाईल मेडिकल क्लिनिकल व्हॅन उपलब्ध करून देण्यासाठी प्रस्ताव सार्वजनिक आरोग्य विभागाने तयार करून शासनाला पाठविला आहे. फिरता दवाखाना वाहन खरेदी करण्यासाठी एक कोटीचा खर्च अपेक्षित असून पस्तीस मोबाईल मेडिकल क्लिनिकल व्हॅनसाठी पस्तीस कोटी खर्च येणार आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील तरुणांना नोकरीसाठी मोठी संधी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे जे नोकरीच्या शोधात असतील त्यांच्यासाठी ही बातमी महत्त्वाची असणार आहे. महाराष्ट्रातील कारागृह विभागातील रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. या भरतीसंदर्भात राज्य सरकारकडून मोठी घोषणा करण्यात आली आहे. दरम्यान राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प जाहीर झाला असून या अधिवेशनात उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली आहे. राज्याच्या कारागृह विभागात दोन हजार पदभरती होणार असल्याची घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीकरता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. जालना जिल्ह्यासाठी रुपये तीनशे ब्याऐंशी कोटी एकवीस लक्ष एकोणसत्तर हजार इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. निधी मिळवण्यात जालना राज्यात दुसऱ्या स्थानावर आहे. बाधित शेतकऱ्यांना या निधीचे वितरण करण्यासाठी याद्या अपलोड करण्याचे काम व निधी वितरणाची पुढील प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करण्याची सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी संबंधित तहसीलदारांना केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. यंदा राज्यात दुष्काळाचे सावट आहे. यात मराठवाड्यात पाणीसाठा कमी असल्यामुळे विशेष लक्ष द्यावे लागणार आहे, असे संकेत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. विधान परिषदेत दोनशे साठच्या चर्चेदरम्यान राज्यातील दुष्काळाबाबत प्रश्न मांडले. त्यावर देवेंद्र फडणवीसांनी राज्यातील दुष्काळी परिस्थितीची माहिती दिली आहे.